तर यानंतर थेट आपण आलो आहे नागपुरामध्ये. नागपुरात आपण पाहतोय की अगदी सकाळपासूनच सगळे शिवभक्त जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. अगदी ढोल ताशांच्या गजरामध्ये शिवजयंतीचा उत्साह नागपुरात पाहायला मिळतोय. जोरजोरात शिवरायांच्या नामाचा जयघोष केला जातोय आणि या ठिकाणी हा उत्साह संपूर्ण शिवभक्तांमध्ये आपण सध्या पाहतोय. या चौकामध्ये सगळे नागपूरकर जमलेले आहेत आणि अगदी सकाळी पहाटेपासूनच शिवजयंतीचा उत्साह दिसून येतोय. तर छत्रपती shivaji maharaj जयंतीचा महाराष्ट्रासह देशभरात उत्साह पाहायला मिळतोय. सोलापुरात सुद्धा शिवजन्मोत्सवानिमित्त रात्री 12 वाजता पाळणा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती shivaji maharaj चौकाच्या मागच्या 4 वर्षांपासूनच अतिशय भव्यदिव्य पद्धतीनं हा पाळणा सोहळा या ठिकाणी पार पडतो. सीमेवरती हौतात्म्य पत्करलेल्या वीर जवानांच्या माता आणि पत्नीच्या हस्ते हा पाळणा सोहळा पार पडला. तर पुन्हा एकदा आपण नागपुरात आलेलो आहे. नागपुरात आपण पाहतोय की जाणता राजा असलेला जो शिवरायांचा झेंडा आहे तो या ठिकाणी फडकवला जातोय. शिवभक्ताकडून हा झेंडा फडकवला जातोय आणि हा सगळा सोहळा जो आहे ते शिवभक्त अगदी आपल्या डोळ्यांमध्ये सामावून घेत आहेत. शिवरायांचा आज जन्मोत्सव आहे, जन्मदिवस आहे आणि म्हणून राज्यभरातच नाही तर देशभरात उत्साह पाहायला मिळतोय. अगदी देश विदेशात सुद्धा हा सोहळा साजरा केला जातो. तर या पाळणा सोहळ्याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी, पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा हा सोलापूरमधल्या छत्रपती shivaji maharaj चौकामध्ये अतिशय नयनरम्य असा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. या सोहळ्याचं, या पाळणा सोहळ्याचं यंदाचं हे चौथं वर्ष आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारे या माता भगिनी असतील किंवा हे शिवप्रेमी असतील, हजारोंच्या संख्येने जिकडं बघावं तिकडे शिवसागर अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी जनसागर जो आहे तो लोटल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
तुम्ही बघाल, नजर जाईल तिथपर्यंत शिवभक्त आहेत आणि हा सोहळा फक्त सोलापूरपुरता मर्यादित नाहीये, तर मी मगाशी सांगितलं की वेगवेगळ्या जिल्ह्यातून इथं येत आहेत आणि मोठा उत्साह असतो. या दिवसाची फक्त शिवभक्तच नाही तर सर्व धर्म सर्व समावेशक असे सगळेच जातीपंथीचे लोक याची वाट बघतायत आणि खूप चांगला असा हा सोहळा फक्त सोलापूरमध्ये या ठिकाणी होतोय याचा अभिमान वाटतोय.
कॅमेरा पर्सन तौसिफ शेखचा Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.